आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कल्याण जिल्हा प्रमुख माननीय धनंजय बोडारे यांच्या मार्गदर्शनाखाली उल्हासनगर चार येथील एन सी टी स्कूलच्या सभागृहात इयत्ता दहावी, अकरावी व पदवीधर व स्कॉलरशिप प्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उल्हासनगर महानगरपालिकेचे माजी आयुक्त व महाराष्ट्र राज्याच्या सामाजिक न्याय खात्याचे माजी प्रधान सचिव माननीय आर डी शिंदे व नगर विकास खात्याचे माजी सचिव माननीय I am More तसेच यू पी एस सी परीक्षेत घवघवीत यश संपादन केलेले जय शेटे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन त्यांचे कौतुक केले, बहुमोल मार्गदर्शन देखील केले. कल्याण जिल्हा प्रमुख माननीय धनंजय बोडारे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमात उपजिल्हा प्रमुख राजेंद्र शाहू, महाराळ शहर प्रमुख प्रकाश चौधरी, उपशहर प्रमुख शेखर यादव, राजू माने, शिवाजी जावळे, भगवान मोहिते, महिला शहर संघटिका जयाताई तेजे व मंगलाबाई पाटील, नगरसेविका वसुधराताई बोडारे इत्यादी उपस्थित होते.
करती थी. मैंने अभी अभी टेंथ दिया है. टेंथ में मेरे को अठहत्तर परसेंटेज मिली और मुझे ये जान के बहुत खुशी हुई कि मैंने नाइन्थ से टेंथ में आने तक का जो मैंने ट्रैवल किया है वो बहुत ही स्मूथली और बहुत ही अच्छा किया है. नाइन्थ में मेरी परसेंटेज सत्तावन थी और मैं मेरे को बहुत गिल्टी होती थी किसी और को बताने में कि मेरी परसेंटेज इतनी गंदी आई है. और टेंथ में आके मुझे जैसे मैंने मेहनत की, मेरे गार्डियंस ने मुझे बहुत अच्छे से पढ़ाया, मेरे सब लोगों ने मुझे हेल्प की, सपोर्ट की. आबा सर ने मेरी सपोर्ट सपोर्ट की, आबा सर ने मुझे सपोर्ट किया, उन्होंने मोटिवेट किया, मेरी सारी स्कूल टीचर्स ने मोटिवेट किया. और मेरे स्कूल में मेरे एक टीचर हैं जो मैं जिनको मैं अपने मम्मी जैसी मानती हूँ, उनसे सब शेयर करती थी, उनको सब बताती थी. उन्होंने मुझे मोटिवेट करके ये मुकाम तक पहुँचाया. And I am thankful to everyone कि उन्होंने मुझे मोटिवेट करके यहाँ तक लेके आए. और आज मैं खुद पे प्राउड फील करती हूँ, अपने मॉम डैड पे प्राउड फील करती हूँ कि उन्होंने मुझे ऊपर से भी आशीर्वाद दिया है और बहुत ही अच्छे मुकाम तक पहुँचाया है. Thank you.
M P S C करायला गेलो आणि गेलो तिथं अभ्यासात मन लागल्यामुळं जसं जसं कळत गेलं तसं तसं परीक्षा देत गेलो आणि दोन दोन हजार वीसची प्री दिली, मेन्सला नापास झालो. परत ट्राय केला, दोन हजार एकवीसची प्री, मेन्स, ग्राउंड आणि इंटरव्ह्यू क्लिअर करून दोन हजार चोवीसमध्ये आमचा रिझल्ट लागला. तेव्हा आता मी पी एस आय पदासाठी क्वालिफाय झालो आहे आणि त्यासाठी खूप मेहनत केली. त्यामध्ये माझी आई, वडील, भाऊ आणि माझे मित्र त्यांनी खूप सपोर्ट केला.
आणि मला त्यांच्या सपोर्टमुळं मेहनत करण्यासाठी खूप मदत झाली. आणि मेहनत लॅब तिकडं पुण्यात, मी इकडं पुण्याला अभ्यासाला होतो, तिथं दहा दहा तास लायब्ररीत बसून खूप अभ्यास केला. तेव्हा आता ग्रुप बी पी एस आयमधून पास झालो. आता अजून अभ्यास करून क्लास वनसाठी ट्राय करणार आहे, तो झाला तर चांगलंच राहील.
हार्दिक अभिनंदन. तुम्हा सर्वांनी जे यश संपादन केलंय त्याचंच कौतुक म्हणून हा सोहळा आपण साजरा करतोय. दरवर्षी उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार हा नेहमीच करत असतो आणि ही वाढणारी संख्या बघून खरंच खूप छान वाटतं की आपल्या प्रभागात म्हणा, आपल्या राज्यात म्हणा, जितके उत्तीर्ण होतील तितके शिक्षित शिक्षित तरुण तरुणी तयार होतील आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या इकडे प्रगतीचे प्रगती ही होतच राहील. माळी सर म्हटले तसं माझ्या यशामागे <laughs> नक्कीच माझ्या आईवडिलांचा, माझ्या भावाचा, माझ्या संपूर्ण कुटुंबाचा खूप मोठा वाटा आहे. ते आहेत, ते होते म्हणून आज आम्ही आहोत. मी डॉक्टर झाले, माझा भाऊ माझा भाऊ इंजिनियर झाला, माझी वहिनी ती सुद्धा एक छान डॉक्टर आहे, ती सर्जन आहे. ह्या सर्वांचा खूप मोठा वाटा आहे, त्यांचं गायडन्स आहे. तसंच गायडन्स तुमच्याही आयुष्यात असेल, त्यांचे असावं, ते तुम्ही कंटिन्यू ठेवावं, कोणाला तरी आयडियल बनवावं, कोणाचं तरी मार्गदर्शन सतत घेत राहावं, त्यामध्ये कोणती कमतरता वाटू देऊ नका. आपल्याला जेव्हा यश संपादन करायचं असतं तेव्हा आपण एकट्या एकाच्या बळावरती ते होत नाही, आपल्याला सतत एक टीम लागते. मग ती शिक्षकाची असू दे, आई वडिलांची असू दे. आई आपली शिक्षित असो नसो, आईचं जे जो सपोर्ट असतो तो कायम म्हणजे इतका महत्त्वाचा असतो की त्याच्यात काही आपण <laughs> मी ॲक्च्युली बोलताना ह्या सगळ्या गोष्टीत नेहमीच इमोशनल होते, म्हणून मी थोडं इग्नोर करत होती, बट ठीक आहे. फक्त एवढंच म्हणेन की स्वतःला कधी कमी लेखू नका, स्वतःचा कॉन्फिडन्स कधी कमी होऊ देऊ नका. तुम्ही जिथे असाल, जे क्षेत्र असेल, आवडीचं असो, नावडतं असो, जे क्षेत्र तुम्ही निवडलं त्या क्षेत्रात तुम्ही तुमचं शंभर टक्के द्या. ते क्षेत्रात तुम्ही जेव्हा शंभर टक्के देताल, मग ते अगदी नावडतं क्षेत्र जरी असेल तरी त्याच्यात तुम्ही उत्तीर्णच होणार ह्यात काही शंका नाही. तुम्ही जितका मेहनत घेताल, तुम्ही जितकी आता मेहनत घेताल, तुम्ही तितकेच पुढे जाऊन तेवढेच उत्तीर्ण होताल. आता जे पदवीधर असतील त्यांना माहिती आहे, त्यांनी दहावीत असो बारावीत असो त्यांनी किती मेहनत घेतली, त्यांनी किती कष्ट घेतले, मग ते अभ्यासाच्या बाबतीत असो किंवा इतरही कष्ट. त्याच्यामुळे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांनी दहावी झाली म्हणजे सगळं झालं असं नाही, किंवा बारावी झाली म्हणजे सगळं झालं असं नसतं, ते असं बोलायचं असतं. पण आपल्याला ती मेहनत कंटिन्यू ठेवायची असते तोपर्यंत जोपर्यंत आपल्याला तो सक्सेस प्राप्त होत नाही.
शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस गेल्या कित्येक वर्षापासून, गेल्या वीस ते पंच पंचवीस वर्षापासून सत्तावीस जुलै हा त्यांच्या वाढदिवसानिमित्त उल्हासनगरमध्ये विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, दहावी बारावी त्यानंतर पदवीधर या सर्वांचा सत्कार आणि त्यांना एक प्रोत्साहनपर किंवा मोटिवेशनल मार्गदर्शन तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून केलं जातं, जेणेकरून त्यांना दहावी बारावीनंतर पुढे काय करायचं किंवा जीवनाची दिशा कशी ठरवायची, प्रगती कशी गाठायची किंवा लक्ष कसं साध्य करायचं याबाबतीत मार् मार्गदर्शन होतं. आणि सर्व विभागातील नागरिकांच्या वतीनं त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप, हे कौतुक आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या जातात. उल्हासनगरमध्येच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम राबवले जातात. सकाळी रुद्राभिषेक, प्राचीन मंदिर अंबरनाथ यातील शिवमंदिर पाच नंबरचं या ठिकाणी रुद्राभिषेक करण्यात आला. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, आरोग्य शिबिर, दाखल्यांचं शिबिर असे वेगवेगळे उपक्रम घेण्यात आले. त्यापैकीच हा एक उपक्रम मी उल्हासनगरवासियांच्या वतीनं, कल्याण जिल्ह्याच्या वतीनं पक्षप्रमुखांना श्रीयुत उद्धवसाहेब ठाकरे यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभो, तसंच या महाराष्ट्रावर पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून व्हावं असा मी आई जगदंबेकडे साकडे घालतो. पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं मी हार्दिक शुभेच्छा.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.